मित्रांनो, Kantara मूवी कर्नाटकामधल्या या भागांमधील तमिळनाडू कल्चरवर आधारित आहे. या मूवीमध्ये चामुंडा देवी, पंजुर्ली व गुलिगा भगवानांच्या शक्ती दाखवण्यात आल्या आहे. पण नेमकी या तीन देवतांची कहाणी काय आहे, चला जाणून घेऊया. आता बघा, मूवीच्या क्लायमॅक्समध्ये राणी कनकवतीचा संहार करणारी चामुंडा देवी ही दुर्गा मातेचं रूप आहे. आणि जेव्हा दुर्गा माता चंडमुंड नावाच्या दोन राक्षसांशी लढत होती, तेव्हा त्यांच्या माथ्यामधून कालिका देवी ही प्रकट झाली आणि तिने या दोघांचा वध केला. आणि चंडमुंडला मारल्यामुळे त्यांचं नाव पडले या चामुंडा देवी. आणि ही चामुंडा देवी ही गुलिगा भगवानांची बहीण आहे. आणि मित्रांनो, Kantara मूवीमध्ये तुम्ही हे सॉन्ग नक्की ऐकले असेल.
वराहरूपं दैववरीतं.
हे वराह म्हणजे भगवान विष्णूंचे तिसरे अवतार. आणि Kantara मूवीमध्ये दाखवण्यात आलेले पंजुर्ली दैव हे वराह अवताराचेच स्वरूप आहे. जेव्हा वराह देवतांचे पाच पुत्र झाले, त्यामधून एक पुत्र हा बाकीच्या पुत्रांपासून कैलाश पर्वताजवळ हरवला आणि त्या एकट्या आणि हरवलेल्या पिलाला माता पार्वतीने पाळले. पण जेव्हा ते मोठे झाले तेव्हा ते विनाश करू लागले आणि हे पाहून भगवान भोलेनाथांना त्याचा वध करूशी वाटत होता. पण माता पार्वतीच्या विनंतीवरून भगवान भोलेनाथांनी त्याला धर्तीवर पाठवले आणि त्याला लोकांची व त्यांच्या शेतीची रक्षा करायची जबाबदारी दिली आणि यांनाच पंजुर्ली देवतांच्या रूपात ओळखले जाऊ लागले. आणि गुलिगा देवतांचा जन्म हा महादेवांद्वारे पाण्यात फेकलेल्या दगडांपासून झाला. त्यांच्या जन्मानंतर त्यांना विष्णू भगवानांकडे पाठवण्यात आले आणि त्यांनी गुलिगा भगवानांना धर्तीवर पाठवले शेतीची आणि तिथल्या लोकांची रक्षा करायला. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय श्रीराम.